नमस्कार मंडळी, मी आहे अमृता आणि तुम्ही पाहताय आयुष्याचा खजिना. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा तांदळाबद्दल सांगणार आहे जे तुम्ही उपवासाच्या वेळी अनेकदा खाता. हो, त्याला वरीचा भात म्हणा किंवा भगर म्हणा, मंडळी नाव काहीही असो, त्याचे अनेक फायदे आहेत. मंडळी, तुम्ही कधी लक्षात घेतलं आहे का की भगर उपवासाच्या वेळीच का खाल्ली जाते? तर प्रत्यक्षात ती उपवासाच्या वेळी खाल्ली जाते कारण तुम्ही संपूर्ण दिवस काहीही खात नाही आणि वरीच्या भातात फायबर आणि कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण चांगलं असतं आणि ते तुमचं पोट बराच काळ भरलेलं ठेवतं. म्हणूनच ते उपवास करताना खाल्लं जातं, जेणेकरून तुम्हाला बराच वेळ भूक लागणार नाही आणि हे खाल्ल्यानंतर तुम्हाला उत्साही वाटेल, म्हणजेच ते ऊर्जेने भरलेलं असतं. मंडळी, तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की ते धान्य नाही. हो, ते प्रत्यक्षात शेतात स्वतःहून उगवणारं गवताचं बी आहे. या तांदळाला सामान्य तांदळासारखं भरपूर पाणी लागतं. हे तांदूळ धान्य नाही, पण तरीही ते धान्याप्रमाणे आपल्याला अनेक न्यूट्रिएंट्स आणि ऊर्जा देतं. मंडळी, जर आपण त्यात कोणते पोषक घटक आहेत याबद्दल बोललो तर यामध्ये कार्बोहायड्रेट आणि फायबर इतक्या चांगल्या प्रमाणात असतं की जर तुम्ही ते उपवासात खाल्लं तर तुम्हाला अजिबात अशक्तपणा जाणवणार नाही. यासोबतच तुम्ही ते तुमच्या दैनंदिन आहारात देखील समाविष्ट करू शकता. यासोबतच वरीच्या भातामध्ये व्हिटॅमिन ए चं प्रमाण देखील खूप चांगलं असतं, जे तुमच्या निरोगी शरीरासाठी खूप महत्वाचं आहे. वरीच्या भातामध्ये फायबर देखील चांगल्या प्रमाणात असतं, जे तुमचं वजन वाढू देत नाही. जर तुम्ही उपवासाच्या वेळी हा भात खाल्ला तर तुम्ही तुमचं वजन देखील नियंत्रणात ठेवू शकता. याशिवाय त्यात व्हिटॅमिन ई आणि सी चे प्रमाण सुद्धा चांगलं असतं. त्यात अनेक प्रकारची खनिजे असतात जे तुमच्या शरीराला ऊर्जा प्रदान करतात. तर मंडळी, आपण वरीच्या भातामध्ये कोणते पोषक घटक असतात जे आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहेत याबद्दल बोललो, परंतु शेवटी ते फायदे नक्की काय आहेत हे देखील जाणून घेऊया. बघा, जर तुम्हाला लोहाची कमतरता असेल, म्हणजेच रक्त कमी असेल, अशक्तपणा येत असेल तर तुम्ही तुमच्या आहारात भगरचा समावेश केला पाहिजे. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की त्यात डाळिंबापेक्षा जास्त लोह असते. तुम्ही ते खिचडी, पुलाव, कचोरी किंवा पुरी सारखं देखील खाऊ शकता. परंतु जर तुम्हाला गोड पदार्थ आवडत असतील तर तुम्ही त्याची खीर बनवूनही खाऊ शकता. तुम्ही त्याचा गोड चिला सुद्धा बनवू शकता. अशा इतरही पाककृती आहेत ज्या आम्ही आमच्या चॅनलवर शेअर केल्या आहेत, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आता हाडांबद्दल बोलूया. हो, तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की लोक म्हणतात त्यांच्या सांध्यात वेदना होत आहेत किंवा ते उठू शकत नाहीत, एकदा बसले की त्यांना उठण्यास खूप त्रास होतो. तर हे सगळं होण्यामागचं कारण म्हणजे त्यांची हाडं कमकुवत झालेली असतात.
जर तुम्ही तुमच्या दैनंदिन आहारात वारीच्या भाताचा समावेश केला तर ते तुमच्या हाडांशी संबंधित सर्व समस्या दूर करू शकतं, कारण त्यात कॅल्शियमचं प्रमाण चांगलं असतं, जे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. मंडळी, वरीचा भात ग्लूटेन मुक्त असतो. ज्यांना गहू किंवा गव्हापासून बनवलेल्या कोणत्याही गोष्टीची ॲलर्जी आहे ते भगर सहजपणे खाऊ शकतात आणि त्यामुळे वजन वाढण्याची समस्याही येत नाही. भगरमध्ये उच्च प्रतिरोधक फायबर भरपूर प्रमाणात असतं, जे इन्सुलिनचं उत्पादन वाढवतं आणि वजनाप्रमाणे साखर चयापचय गतिमान करतं. हे वजन कमी करण्यास देखील मदत करतं. म्हणजे जर तुम्ही वजन कमी करण्याच्या दिशेने जात असाल तर तुम्ही याचा तुमच्या आहारात समावेश करू शकता. भगर हा कमी कॅलरीजचा आहार आहे जो वजन वाढू देत नाही, म्हणूनच तुम्ही अगदी आरामात हे तुमच्या आहारात समाविष्ट केलं पाहिजे. मंडळी, वरीच्या तांदळामध्ये साखरेचं प्रमाण खूप कमी असतं, ज्यामुळे मधुमेहाचे रुग्ण ते सहजपणे त्यांच्या आहारात समाविष्ट करू शकतात. तसेच वारीच्या तांदळामध्ये सोडियम नसतं. अशा परिस्थितीत ते शरीराचं रक्ताभिसरण सामान्य ठेवण्यास खूप मदत करतं. इतर तांदळाच्या तुलनेत वरीच्या भातामध्ये तीस टक्के जास्त अँटीऑक्सिडंट घटक असतात, ज्यामुळे वृद्धत्वाची लक्षणं रोखण्यासही खूप मदत होते. मंडळी, परंतु तुम्ही हे लक्षात ठेवलं पाहिजे की तुम्ही तुमच्या दैनंदिन आहारात गरजेपेक्षा जास्त वरीचा भात खाऊ नये, कारण जर तुम्ही ते जास्त प्रमाणात खाल्लं तर उलट्या किंवा मळमळ यासारख्या समस्या उद्भवू शकतात. म्हणूनच तुम्ही नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की तुम्ही तुमच्या दैनंदिन आहारात जेवढा साधा भात खाता तेवढाच भगर खावं. तुम्ही त्यापेक्षा जास्त खाल्लं तर अशा समस्या उद्भवू शकतात. चला आता ते साठवण्याची पद्धत काय असावी ते जाणून घेऊया. तुम्ही भगर नेहमी हवाबंद डब्यात ठेवावी, जेणेकरून त्यात ओलावा लागू नये. ओलावा जर तिथे लागला तर ती खराब होऊ शकते. म्हणून लक्षात ठेवा की जेव्हाही तुम्ही भगर साठवाल ती फक्त हवाबंद घट्ट डब्यात ठेवावी. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला वरीच्या तांदळाशी संबंधित प्रत्येक गोष्ट सांगितली आहे. मग ते त्याचे फायदे असोत की तोटे, रेसिपी असो किंवा ते साठवण्याची पद्धत, तसेच त्यात असं काय आहे जे आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुन्हा अजून एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.